मुसळधार पावसामुळे पुण्याची स्थिती अत्यंत विदारक झाली आहे. लोकांच्या घरात पाणी घुसून अख्खं जनजीवनच विस्कळीत झालेलं आहे. घरातील जीवनोपयोगी वस्तू, खाटा, सिलेंडर पाण्यात वाहून गेल्याचं पाहायला मिळत आहे. नागरिकांच्या बचावासाठी रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. बोटी, लाईफ जॅकेट घेऊन रेस्क्यू टीम पुण्यातील पूरजन्य भागात पोहोचली देखील आहे. अनेक जण स्वतःचा जीव मुठीत धरून घराच्या खिडकीत बसले आहेत. परिसरातील नागरिक घाबरले असून एकच तारांबळ उडालेली पाहायला मिळते. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. बाप हा बापच असतो. बाप आपल्या मुलांसाठी काय करू शकतो आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो. या पुराच्या पाण्यामध्ये आपल्या लेकीला खांद्यावर घेऊन वासुदेव रूपी बापाने पाण्यातून वाट काढली आहे. अनेकांनी या बाप लेकीला सुखरूप बाहेर काढण्यासाठी मदत देखील केलेली आहे. निंबजनगरमधील या दृश्यानं सध्या मन हेलावून टाकले गेलं आहे. काही या परिसरातील घर पूर्णपणे या पाण्याखाली गेले आहेत. अनेक कुटुंब जीव मुठीत धरून पूरजन्य परिस्थितीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत आहेत. गाड्या अक्षरशः पाण्यात वाहून गेल्याने नागरिकांची दैनादैना होऊन गेली. खांद्यापर्यंत पाणी भरल्याने लोक घाबरून गेले आहेत. वयोवृद्धापासून लहानांना पाण्यातून बाहेर काढण्यासाठी अनेक मंडळी पुढे सरकले आहेत. रस्सीच्या सहाय्याने नागरिकांना बाहेर काढण्यात येत आहे. फक्त मौल्यवान वस्तू हातात घेऊन लोक घरातून निघाले आहेत. अनेक लोक सोसायटीच्या टेरेसवर जाऊन बसले आहेत. असा पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पाहिल्यानंतर मात्र अंगावर काटा आल्याशिवाय आणि शहारे आल्याशिवाय राहतच नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.